नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 3000 पार. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता जानेवारी महिन्यात देशात कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर जानेवारी महिन्यात आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशात कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार. आणि समजा जानेवारी महिन्यात जर देशात कांद्याचा बाजारभाव हा 3000 झाला तर या लेवलवर आपण कांदा विक्री करायची अथवा नाही. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात अचूक उत्तरे. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 3000 पार. पण जानेवारी महिन्यात कांद्याचा बाजारभाव का आणि कशामुळे होऊ शकतो 3000 पार? आणि समजा जानेवारी महिन्यात कांदा जर 3000 पार झाला तर तिथं कांदा विकायचा का तेजीची वाट बघत त्या ठिकाणी थांबायचं? चला आपल्या मनातील हा जो सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे याचा सुद्धा निकाल लावूयात, याचं सुद्धा उत्तर प्राप्त करूयात. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या जी कांद्याची दर पातळी आहे तर ही दर पातळी मागच्या 5-7 दिवसात सुधारली आणि आजच्या कंडिशनला कांदा बाजारभाव बघितला तर तो मॅक्झिमम हा 1800 ते 2000 पर्यंत पोहोचून गेलाय. आता इथून पुढचं जर चित्र बघितलं, एक तर आपल्याला माहिती आहे की आता उन्हाळी कांदा जवळपास संपुष्टात आलाय आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की जो काही शिल्लक आहे त्याची क्वालिटीचा इश्यू आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळी मदार अवलंबून आहे आता लाल कांद्यावर. आणि लाल कांद्याच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जो लाल कांदा सध्याच्या कंडिशनला आहे तर त्याचं खरीप हंगामातील उत्पादन कमी आहे. जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर पुरवठा हा कमी. राहता राहिला प्रश्न मागणीचा, तर तुम्हाला मागणीचा या ठिकाणी सांगतो की बघा, आता बांगलादेशला 4 पट जास्त प्रमाणात कांदा निर्यात ही सुरू झाली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण सर्वांनी लक्षात घेतली तर येत्या 2 ते 3 दिवसात श्रीलंकेला सुद्धा प्रचंड प्रमाणात कांद्याची निर्यात सुरू होणार आहे. ही सर्व प्रोसेस कंप्लीट व्हायला एक जवळपास 8-15 दिवस जातील आणि त्याच्यासोबत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी, म्हणजे एकीकडे कांद्याची मागणी प्रचंड वाढायला लागली तर दुसरीकडे कांद्याचा पुरवठा प्रचंड प्रमाणात घटायला सुद्धा लागलाय. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत कांद्याचा पुरवठा 35% घटण्याची शक्यता आहे. म्हणजे मागणी जरी स्थिर राहिली तर पुरवठा घटीच्या अंदाजामुळे कांदा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. या सुधारण्यात मानल्या जात आहे की कांदा भाव सुरुवातीला 2500 व तदनंतर 3000पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतात. आता इथं विक्रीचा प्रश्न स्वाभाविक आहे उत्पन्न होणार, तर तुम्हाला सांगतो विक्रीचं काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. विक्रीचं कसं काय नियोजन लावायचं तर बघा, या ठिकाणी 2000च्या वर भाव सरकला की तिथून पुढे 2-3 टप्प्यामध्ये सगळा कांदा काढून टाकायचा. जास्त तेजी येईल या भानगडीत अजिबात पडायचं नाही, कारण कांद्याचं मार्केट अस्थिर असते, सरकारचं याच्यावर नियंत्रण असते, हे लक्षात ठेवा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.